जहागीरदारी होती माने या आडनावाकडं, पण ह्या मानेंच्याकडे गद्दारी नावाची वतनदारी आहे पूर्णपणे. त्यांना गद्दारीशिवाय काही सुचलं नाही. सन्माननीय आमच्या नेत्या रश्मिताई ठाकरे, विशाल तुम्हाला माहीत नसेल, मी त्या त्यावेळी जागेवर होतो, तर त्या बिचारीने ह्या धैर्यशील मानेंना स्वतःच्या हाताने, म्हणजे ठाकरे परिवाराच्या सुनेने स्वतःच्या हाताने शिरा दिलेला आहे. म्हणजे एक आपला एक लहान भाऊ या नात्यानं आणि आपला एक खासदार इथं आलेला आहे, पाहुणचार कसा करायचा, तर त्या बिचाऱ्यानं स्वतः किचनमधून प्लेट हातात आणली. ह्या महाराष्ट्र राज्याचं तख्त चालवणाऱ्या एका परिवारातील एक अतिशय चारित्र्यवान कीर्तिवान स्त्रीनं, सन्मान्य उद्धव साहेबांच्या मिसेसनी त्यांना स्वतःच्या हाताने शिरा दिला होता. त्या शिराचं त्यांनी काय केलं, काय पारणं फिरलं सांगा. म्हणजे यांच्याकडून आता विशाल म्हटले त्या पद्धतीनं की यांच्याकडून आपण काहीही, म्हणजे यांनी काही बोध घेण्यासारखं ह्या माने परिवाराकडे काय नाही. यांचा मुळात इतिहास काय, त्या धैर्यशील मानेंच्या धाकट्या भावाचा इतिहास काय, लहान भावाचा इतिहास कदाचित कोणाकोणाला माहिती असेल. त्यांच्या घरात आणखीन कोण कोण खासदार होते त्यांचा पण इतिहास चांगला चांगला छान छान इतिहास माहीत असेल. चुकून माकून शिवसेनेमध्ये आले आणि उद्धव साहेबांच्यामुळं, पक्षामुळं, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामुळं, शिवसैनिकांच्यामुळे, अगदी आपल्या गावागावातल्या माता भगिनींच्यामुळे ही धैर्यशील माने निवडून आले. आम्ही होतो त्यावेळी राबायला. पण ही जी पद्धत आहे कामाची, हिसकावून घेणे, काढून घेणे, ही काय शिंदे गटाला किंवा त्यांच्या त्या माने परिवाराला नवीन नाही. त्यांचं आयुष्य त्यातच गेलं ह्या लोकांचं. आत्ताच दबडेंनी सांगितलं की ते.